गावगाड्यातला पोरगा सुद्धा सोशल मीडियामध्ये येऊन स्वतःचं मत मांडायला लागला की ज्या शिंदे समितीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखल्यांचं वाटप सुरू आहे ती शिंदे समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे. वाटतं की ओबीसी सगळा येडा आहे. अरे ओबीसी येडा नाही आहे, ओबीसी आता तुम्हाला सगळ्यांना घोडा लावायच्या तयारीमध्ये आहे. भुजबळ साहेब राजीनामा द्या. अरे तुमच्या बापांनी मंत्रीपद दिलंय का त्यांना? अरे राजकारणासाठी तुम्ही इतक्या खाली कसं काय जाऊ शकता? हक्काचं आणि आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी आज या बीडच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांनी या महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या, भटक्या विमुक्तांच्या, मायनर ओबीसींच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण केली, त्यांच्या मनातली भीती दूर केली, असे माननीय छगन भुजबळ साहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्व ओबीसी बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही बीडमध्ये आला. आज ही आपली निर्णायक सभा आहे. मित्रांनो आता शांत बसा, थोडा वेळ झालाय, भुजबळ साहेबांना बोलायचं आहे, प्लीज शांत राहा. भुजबळ साहेब, हा वंजारी आणि धनगर या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या रथाची दोन चाक झालेला आहे आणि या रथावरती महात्मा ज्योतिराव फुले साहेबांच्या विचाराचा पाईक माननीय छगन भुजबळ साहेब हे श्रीकृष्ण म्हणून बसलेत. बसलेत की नाही? आणि म्हणून हे ओबीसीच्या आरक्षणाचं महाभारत हा ओबीसीच जिंकणार, कारण माळी, धनगर, वंजारी, ओबीसी आणि भटके मुक्त हे पाच पांडव एकत्रित येऊन लढतायत आणि त्यामुळं कुठलाही शकुनी पुढं आला तरी त्याला चिलटासारखं चिरडल्याशिवाय या महाराष्ट्रातला ओबीसी राहणार नाही. मित्रांनो, आज भुजबळ साहेबांच्या मुळे आपल्याला जीव आलाय का नाही? नाहीतर गावात बोलायचे तर भीती, इकडं बघायचं तिकडं बघायचं, कोण बघतोय का? आता गावगाड्यातला पोरगा सुद्धा सोशल मीडियामध्ये येऊन स्वतःचं मत मांडायला लागला. याचं सर्व श्रेय माननीय भुजबळ साहेबांना जातं. जातं की नाही जात?
अरे मित्रांनो, गोपीनाथराव मुंडे साहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त साडेचार वर्ष सत्ता मिळाली. किती वर्ष? फक्त साडेचार वर्ष. एकदा अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं तेरा दिवसाचं सरकार आला. तेरा दिवसाचं सरकार आल्यानंतर त्या तेरा दिवसामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांनी अठरा साखर कारखान्याला परवानग्या मिळवून दिल्या. हे सगळे त्यांचे सहकारी होते. तेरा दिवसात अठरा सहकारी साखर कारखान्यांना परवानग्या दिल्या. पन्नास वर्ष एक सत्तेमध्ये माणूस महाराष्ट्रात बसलाय, त्याला हे कधी जमलं नाही. का जमला? मी का सांगतोय तुम्हाला की ओबीसीकडे नेतृत्व कधी आलं नाही. अरे एकट्या मुंडे साहेबांच्याकडे तेरा दिवसाचं अटल बिहारी साहेबांच्या सरकारमधलं नेतृत्व आला तर त्यांनी अठरा कारखान्यांना परवानग्या मिळवून दिल्या. परळीमध्ये औष्णिक वीज प्रकल्प उभा केला की जो वीज प्रकल्प अख्ख्या महाराष्ट्राला वीज पुरवतो. आणि दुसऱ्या बाजूला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब सुद्धा मराठवाड्यातले, त्यांच्या लातूरला माझ्या सांगली जिल्ह्यातल्या मिरज मधून पाण्याचा टँकर मागच्या चार पाच वर्षापूर्वी रेल्वेचा टँकर आला. हे दोन्ही नेते मोठे आहेत, हे दोन्ही नेते दिवंगत आहेत. मी त्यांची तुलना करू पाहत नाही, एकाला वर घ्यायचा आणि दुसऱ्याला असा माझा विषय नाही. पण जर ओबीसीच्या नेतृत्वाला सत्तेमध्ये स्थान मिळाला तर काय बदल होऊ शकतो हे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी दाखवला. आज छगन भुजबळ साहेबांच्याकडे सगळ्या ओबीसींचं लक्ष लागलाय की निश्चितपणे ओबीसींच्या जीवनामध्ये एक क्रांती सूर्य म्हणून माननीय छगन भुजबळ साहेब निश्चितपणे काम करतील. बीडमध्ये जाळपोळ झाली, बीडमध्ये आमदारांची घरं जाळली. मला येतानाच काही लोक बोलली, अरे बीडमध्ये एवढी मोठी जाळपोळ होते, तुमच्या गाडीवरती अनेक वेळा हल्ले झाले, इंदापूर मधली ती घटना झाली, तुम्ही बीडला जाऊ नका. अरे म्हटलं मी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची शिकवण आहे, किती जरी हल्ले झाले तर सत्ता स्थानापर्यंत जोपर्यंत या महाराष्ट्रातला ओबीसी आणि भटका विमुक्त जात नाही तोपर्यंत आमच्या रक्त शरीरात रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत आम्ही लढत राहू. ही भूमिका माननीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आहे आणि तीच भूमिका घेऊन आज माननीय छगन भुजबळ साहेब या महाराष्ट्रामध्ये फिरतायत. अरे आज तुम्ही ओबीसीच्या हातामध्ये सत्ता द्या ना. जेवढे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे झाले तेवढे जर मुख्यमंत्री ओबीसीचे झाले असते तर या महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजांना ओबीसी नेत्यांनी आरक्षण दिलं असतं, आज ही वेळ आली नसते.
आज ती काही वेळ आली. अरे एवढे वेळे तुम्ही मुख्यमंत्री झाला, मराठा समाजाला काही दिलं नाही. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीनं दादागिरी चालू आहे त्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि म्हणून ओबीसीच्या आरक्षणाला अजिबात धक्का लागता कामा नये, ही तर भूमिका आमची आहे. पण चुकीच्या पद्धतीनं तुम्ही जे दाखले देताय, चुकीच्या पद्धतीनं भुजबळ साहेबांनी सगळे पुरावे तुम्हाला दिले की कशा पद्धतीनं तुम्ही ओबीसीचे दाखले देताय, कुणबीचे दाखले देताय. आणि म्हणून माझी मागणी आहे की ज्या शिंदे समितीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखल्यांचं वाटप सुरू आहे ती शिंदे समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे. शिंदे समितीनं जेवढे दाखले दिलेले आहेत त्या दाखल्यांचं पब्लिक ऑडिट झालं पाहिजे. त्याच्यावरती आक्षेप घेण्याचा अधिकार या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला असला पाहिजे. आणि म्हणून त्याचं पब्लिक ऑडिट करा, श्वेतपत्रिका काढा, किती लोकांना तुम्ही दाखले दिलेले आहेत. अरे मराठा समाजाचा स्वभाव अन्याय करणाऱ्याचा नाही आहे. ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझं आव्हान आहे, विनंती आहे, अरे तुम्ही तुमची स्वतःची आब कुणाच्या तरी नादाला लागून घालवू नका. तुम्ही तुमच्या स्वतःची एक आब आहे, ती आब तुम्ही राखा, कुणाच्या तरी नादाला लागू नका, हातात काही मिळणार नाही. माननीय छगन भुजबळ साहेबांनी जो लढा उभा केलाय ना, याला विचाराचं अधिष्ठान आहे. उगाच उठले आणि म्हणून लढ्याला सुरुवात केली असा त्याचा अर्थ नाही मित्रांनो. त्यांनी जो लढा उभा केलाय तो संविधानाला धरून लढा आहे. त्यांनी जो लढा उभा केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या तीनशे शेहेचाळीस जातीच्या अस्तित्वाचा विषय आहे. आणि म्हणून त्या लढ्याला एक वैचारिक अधिष्ठान आहे मित्रांनो. समोरच्या बाजूला लढा उभा केलाय, अरे काय त्याला वैचारिक अधिष्ठान आहे, त्याला कुठलं संविधानाचं अधिष्ठान आहे, अरे कुठलं अधिष्ठान नाही. परंतु आम्ही काही करू, आम्ही जे बोलीन ते झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन काही लोक महाराष्ट्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतायत. अरे ज्या मराठा समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ज्या मराठा समाजामध्ये राजश्री शाहू महाराजांचा जन्म झाला, तो मराठा समाज अन्याय करू शकतो का? अन्याय करणाऱ्यांच्या विरुद्ध ही मराठा व्याख्या आहे. अन्याय करणाऱ्यांच्या बाजूला उभा राहणं ही मराठा व्याख्या होऊ शकत नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या सुज्ञ मराठा समाजाने पुढे यावा. ओबीसीतून आरक्षण जे मागितलं जात आहे त्या विषयाला तुम्ही विरोध करावा. तुम्ही जर विरोध नाही केला तर तुम्हाला येत्या काही काळामध्ये तुमचा किती मोठं नुकसान या चळवळीमुळे होणार आहे हे तुम्हाला येणारा काळ हे तुम्हाला उत्तर देईल. देईल का नाही देईल? अरे आमची लोक बोलत नसतील, पण जेव्हा ती कृती करतील तेव्हा ती जोरात तुम्हाला त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना शिकवण दिली.
शिक्षणाच्या बाबतीमध्ये आम्हाला सगळ्याला जागृत केला की तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, आमची पोरं शिकायला लागली, दूध वाघिणीचं दूध पेली आणि आज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघटित व्हायला लागली. पहिल्यांदा विठ्ठल रामजी शिंदे यांनी बुद्धाने दिलेला बहुजन शब्द हा मेन स्ट्रीम मध्ये आणला. मित्रांनो, बहुजन शब्द हा फार मोठा आहे. बहुजन शब्द आपल्याला एकत्रित करू शकतो. आज आपल्या सगळ्या बहुजनांचा नेता माननीय छगन भुजबळ साहेब आहेत आणि म्हणून बहुजनांनी सगळ्या एकत्रित आलं पाहिजे. काशीराम नावाच्या एका नेतृत्वानं जुन्या बहुजन समाज पार्टी काढली, या देशातला सगळा बहुजन गोळा केला आणि त्यांना सत्ता स्थानापर्यंत नेला. आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना ब्राह्मण विरुद्ध बहुजन आम्हाला नुसतं झुंजवत ठेवलं आणि या प्रस्थापितांनी सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये ठेवली. मित्रांनो, विरोधात गेले तर आमच्या पोरांना भडकवायचं, ग्रॅज्युएट झालेल्या पोरांच्या डोक्यामध्ये काहीतरी कालवायचं, त्यांना कुणातरी शायफेक करा, कुठंतरी पुतळा जाळा, कुणाच्या तरी विरोधात बोलायला आम्हाला तयार करायचं. आणि जेव्हा सत्ता येते तेव्हा मग मेहुण्याला कारखाना द्यायचा, सासऱ्याला मेडिकल कॉलेज द्यायचा, मग कुणाला तरी जवळच्या नात्यातल्याला सुतगिरणी द्यायची. अरे किती रामोशाच्या पोरांना तुम्ही सुतगिरण्या दिल्या, किती घिसाड्याच्या पोरांना तुम्ही एम I D C मध्ये जागा दिल्या, किती नंदीवाल्याच्या पोरांना तुम्ही चौकामध्ये दुकान दिलं, ग्रामपंचायतचा गाळा दिला. काय दिलं आम्हाला? तुम्ही आम्हाला काही दिलं नाही. तुम्ही सगळं या सत्तेमधलं सगळं तुम्ही हिसकावून घेतलं. आणि म्हणून या बीडच्या सभेतला सरकारकडं माझी मागणी आहे, सरकारकडं आमची विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आरक्षण देणार. अरे पण कधी? प्रत्येक जिल्ह्यात साठ जिल्हा परिषदच्या जागा असतात, प्रत्येक पंचायत समितीमध्ये एकशे जिल्ह्यामध्ये एकशे वीस पंचायत समितीच्या जागा असतात आणि साठ दाखले मिळाले आम्हाला त्यातलं किती आरक्षण मिळतं ओबीसीला? साठ पैकी. पंचायत समितीमध्ये आमच्या जागा आरक्षित किती असतात? जिल्ह्यामध्ये गावं किती? राज्यामध्ये अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहेत, अठ्ठावीस हजार दाखले गेले, त्यातले आम्हाला ओबीसीला जागा सरपंच पदाचे किती येणार? म्हणजे तुम्ही वाटतं की ओबीसी सगळा येडा आहे. अरे ओबीसी येडा नाही आहे, ओबीसी आता तुम्हाला सगळ्यांना घोडा लावायच्या तयारीमध्ये आहे. तुम्ही ओबीसीला येडं समजू नका. माननीय छगन भुजबळ साहेबांनी जी ओबीसी मध्ये ऊर्जा भरली आहे, ओबीसी मध्ये जी ताकद भरली आहे, ती ताकद फार मोठी आहे. भुजबळ साहेब, तुम्हाला माहित नसेल गावगाड्यातल्या लोकांना तुमच्या विषयीची आस्था काय आहे, कारण गावगाड्यातल्या लोकांचा आवाज तुम्ही सभागृहात पण मांडला, व्यासपीठावरती मांडला आणि मीडियात पण मांडला. आता कोणतर म्हणलं दुपारी भुजबळ साहेब परत जावा, काहीतरी गोष्ट आली, मी येताना परत जाणार आहेत सभा झाल्यानंतर, ते काही तर राहायला आले नाहीत, उद्या त्यांना नाशिकला सभा आहे. भुजबळ साहेब राजीनामा द्या. अरे तुमच्या बापांनी मंत्रीपद दिलंय का त्यांना? त्यांचं काम आहे ना महाराष्ट्रामध्ये.
नव्वद पासून ते काम करतायत. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलंय ओबीसींच्या साठी. आणि म्हणून आज कोण जर तुम्ही नादाला लागाल तर याद राखून राहावा, या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी आता एक झालाय. तो ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. आम्हाला राजकारणाची गरज नाही. आम्ही फार विचार करणारे कार्यकर्ते नाही, आम्ही येडे कार्यकर्ते आहोत. अरे इथं घरं जाळली, भुजबळ साहेबांना भूमिका मांडली, ज्यांची घरं जाळली ते म्हणतात की इतर लोकांनी आमची घरं जाळली. अरे राजकारणासाठी तुम्ही इतक्या खाली कसं काय जाऊ शकता? अरे ती ताकद आणि ती हिंमत पाहिजे. इतर समाजाने जर तुमची घरं जाळली असतील तर उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इतर समाज तुम्हाला दाखवून देईल की नेमकी इतर समाजाची भूमिका काय होती. कारण हे करावं लागेल मित्रांनो, या विषयावरती तुम्हाला बोलावं लागेल. आणि म्हणून आजच्या सभेतला मी सरकारकडे विनंती करतो, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा हा जिल्हा आहे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव हे परळीच्या रेल्वे स्थानकाला द्यावं आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करू. नंबर एक. आणि नंबर दोन, ही क्रांतीची भूमी आहे. या बीड मधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नगरकडे जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनला राजा धर्माजी प्रतापराव यांचं नाव द्यावं आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करू. आम्ही त्याचा पाठपुरावा करू, त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका. पण ओबीसीला आणि ओबीसी नेतृत्वांना माझी हात जोडून विनंती आहे, आम्हाला मान अपमान हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही. भुजबळ साहेब आणि ओबीसी चळवळ हा आपल्यासाठी महत्वाचा विषय आहे. आपला थोडा मान पान बाजूला ठेवून आपण सगळेजण एकत्रित राहू, ताकदीनं एकत्रित येऊ आणि भुजबळ साहेबांच्या आणि ओबीसीच्या चळवळीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहू. त्यासाठी आपल्याला कुठली किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण आपण मागं घेता कामा नये. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.